तर दिवाळीमध्ये बनवायला सगळ्यात सोपा पदार्थ म्हणजे शेव. आणि ही जी तुम्हाला समोर शेव दिसतीये ना, तिचा रंग बघा, टेक्स्चर बघा, अरे लई भारी. तर ही आहे मस्त चटपटीत अशी लसूण शेव. आता शेव म्हटलं की आपल्याला एकच गोष्ट वाटते की ती तेलकट नको व्हायला आणि शेवटपर्यंत ती खुसखुशीत राहावी. आणि ही लसूण शेव बरं का माझ्या आईच्या पद्धतीने बनवलेली आहे. आणि या शेवचं पीठ मळण्याची पद्धत आहे की नाही तिची खूप वेगळी आहे, त्यामुळे तुमची शेव शेवटपर्यंत खुसखुशीत राहते, तेलकट होत नाही. आणि ही शेव बनवण्यासाठी माझ्या आईने इथे तेलाचं मोहन वापरलेलं नाहीये किंवा पापडखार किंवा यामध्ये सोडा अजिबात वापरलेला नाहीये. तर ही शेव बनवण्यासाठी काय पद्धत आहे तर त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल आणि सगळ्यात आधी व्हिडिओला लाईक करावं लागेल. नमस्कार, मी जाई तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते जाईज रेसिपीमध्ये. आता लवकरच दिवाळी येते आणि दिवाळी म्हटलं की आपल्या सगळ्यांच्या डोक्यात बऱ्याच गोष्टी खेळत असतात. दिवाळीचे पदार्थ बनवायचे आहेत, खरेदी करायची आहे, साफसफाई करायची आहे. तर आजपासून आपल्या जाईज रेसिपीवरती तुम्हा सगळ्यांना दिवाळीचे पदार्थ कसे बनवायचे याचे व्हिडिओज बघायला मिळतील. पण यावर्षी मी तुम्हा सगळ्यांसाठी काहीतरी वेगळं घेऊन येते बरं का. तर यावर्षी म्हणजे दरवर्षी तुम्हाला मीच दिसते पदार्थ बनवताना, माझं किचन दिसतं तुम्हाला, पण यावर्षी तुम्हाला हे दिवाळीचे पदार्थ माझी आई कशी बनवते हे बघायला मिळणार आहे. तर गावाकडे राहून माझी आई दिवाळी पदार्थांच्या ऑर्डर कशी घेते हे तुम्हाला यावर्षी या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर माझी आई खूप मोठ्या प्रमाणामध्ये दिवाळी पदार्थांचे ऑर्डर घेत असते, जसं की 30 ते 40 किलो प्रमाणात ती चकली भाजणी बनवते, त्याच पिठापासून ती चकल्या तयार करत असते. बेसन लाडू म्हणू नका, शेव लाडू म्हणू नका, बुंदीचे लाडू म्हणू नका, रवा लाडू म्हणू नका, चिवड्याचे भरपूर प्रकार ती बनवत असते. तर यावर्षी तुम्हा सगळ्यांना हेच या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर माझी आई हे दिवाळीचे पदार्थ खूप मोठ्या प्रमाणामध्ये बनवत असते, पण तुम्हा सगळ्यांसाठी इथे आम्ही 1-1 किलोच्या प्रमाणामध्ये पदार्थ कसा बनवायचा याचे व्हिडिओ आम्ही तुम्हाला दाखवणार आहे. आणि इथे आम्ही वजनी वाटी असे दोन्ही प्रमाण तुम्हाला सांगितलेले आहेत आणि भरपूर टिप्स प्रत्येक पदार्थामध्ये काय काय काळजी घ्यायची जेणेकरून तो बिघडणार नाही, फसणार नाही किंवा वाया जाणार नाही, या सगळ्या गोष्टींची काळजी कशी घ्यायची हे व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर असं सांगितलेलं आहे. त्यामुळे या वर्षीचे व्हिडिओ तुम्हाला नक्कीच उपयोगाला ठरतील आणि नक्कीच तुम्हाला आवडतील याची मी तुम्हाला खात्री देते. चला तर मग वेळ वाया घालवू नका आणि हे छान छान व्हिडिओज पटकन बघायला सुरुवात करा. आणि हो, माझ्या आईकडून आणि तुमच्या लाडक्या जाईकडून तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या भरपूर मनापासून शुभेच्छा.
तर ही लसूण शेव आहे ना, आज आपण इथे 1 किलो बेसन पिठापासून बनवतोय. तर इथे मी वजनी प्रमाणात 1 किलो बेसनपीठ घेतलेलं आहे आणि वाटीच्या प्रमाणात हे बेसनपीठ 6 मोठ्या वाट्या आहे. तर या बेसनपिठाला आम्ही आधीच चाळून घेतलं होतं, म्हणजे त्यामध्ये काही अळीजाळी असेल तर ती निघून जाईल. आणि ही शेव बनवण्यासाठी इथे आम्ही रेडीमेड बेसनपिठाचा वापर केलेला आहे. आणि शक्यतो शेव ही रेडीमेड बेसनपिठापासून करायची, म्हणजे ती छान खुसखुशीत अशी होते, कारण रेडीमेड बेसनपीठ आहे ना ते एकदम बारीक असं दळलेलं असतं. तर इथे मी तुम्हाला बेसन पिठाचं प्रमाण सांगितलं. तर इथे आज आपण ही लसूण शेव बनवतोय ना, तर यामध्ये आपल्याला लसणाचं पाणी करून घालायचंय. पण त्यासाठी म्हणजे 1 किलो बेसन पिठासाठी आपल्याला लसूण किती लागेल हे मी तुम्हाला सांगते. तर इथे मी बघा पाव वाटी लसूण घेतलेला आहे आणि वजनी प्रमाणात हा लसूण बरोबर 50 ग्रॅम आहे. आणि या लसणाला सोलून घ्यायची गरज नाहीये, सालीसहित तुम्ही याच्या फोडी मिक्सरच्या भांड्यामध्ये घातल्यात तरी देखील चालेल. आणि त्याचसोबत याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला 1 चमचा ओवा घालून घ्यायचा आहे, म्हणजेच हा वजनी प्रमाणात 10 ग्रॅम आहे. आता यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचं आणि याला मिक्सरमधून वाटून घ्यायचं. तर हे बघा, या दोन्ही जिन्नसांना मी एकदम बारीक असं वाटून घेतलेलं आहे. आता काय करायचं, ज्या वाटीने आपण बेसनपीठ मोजून घेतलं होतं त्याच वाटीने इथे आपल्याला बरोबर 1 वाटी यामध्ये पाणी घालून घ्यायचंय. आता याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि या पाण्याला एखाद्या गाळणीने गाळून घ्यायचं. तर यामध्ये आपण जो ओवा घातला आहे की नाही तो असाच लसणासोबत बारीक करून घ्यायचा. तुम्ही जर ओवा डायरेक्ट पिठामध्ये घातलात ना तर जेव्हा तुम्ही शेव पाडता की नाही तर त्या शेवच्या चकतीमधून ओवा नीट बाहेर येत नाही किंवा अडकला जातो, मग शेव तुमची नीट पडत नाही. त्यामुळे लसणासोबतच ओवा बारीक करून घ्यायचा, म्हणजे त्या ओव्याचा अर्क या पाण्यामध्ये उतरला जातो. तर हे बघा, तुमच्याशी गप्पा मारत मारत माझ्या आईने इथे हे लसणाचं पाणी संपूर्णपणे गाळून घेतलेलं आहे. आणि इथे बघा, माझ्या आईने सुरुवातीला 1 वाटी पाणी घातलं होतं यामध्ये आणि नंतर तिने अजून 1 वाटी पाणी घातलेलं आहे. म्हणजेच ज्या वाटीने आपण बेसनपीठ मोजून घेतलं होतं त्याच वाटीने इथे आपल्याला 2 वाट्या बरोबर पाणी घ्यायचं आहे आणि हा पाण्याचा अंदाज अगदी बरोबर आहे. तर इथे आपलं हे लसणाचं पाणी आता गाळून तयार झालेलं आहे. आता पुढे काय करायचं हे मी तुम्हाला सांगते. आता या पाण्यामध्येच आपल्याला कच्चं तेल घालून घ्यायचं आहे. तर ज्या वाटीने आम्ही बेसनपीठ मोजून घेतलं होतं त्याच वाटीने इथे आम्ही बरोबर अर्धी वाटी तेल घेतलेलं आहे आणि वजनी प्रमाणात हे तेल बरोबर 100 ग्रॅम आहे. तर लक्षात घ्या की हे तेल आपल्याला गरम करून घालायचं नाहीये, तर कच्चंच तेल इथे आपल्याला या पाण्यामध्ये घालायचं आहे. आता या पाण्यामध्येच आपल्याला मीठ देखील घालून घ्यायचं आहे. तर इथे मी बरोबर 2 मोठे चमचे मीठ घेतलेलं आहे. वजनी प्रमाणात हे मीठ बरोबर 20 ग्रॅम आहे. आणि त्याचसोबत लाल तिखट देखील आपल्याला इथेच घालून घ्यायचं आहे. तर इथे मी 1 मोठा चमचा लाल तिखट घालतीये, वजनी प्रमाणात हे 10 ग्रॅम आहे. तर तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता.
आता काय करायचं, हे सगळे कोरडे जिन्नस या पाण्यामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे, याला चांगलं फेटून घ्यायचं, जसं माझी आई आता व्हिडिओत तुम्हाला दाखवत आहे त्याप्रमाणे. साधारण एक 5 मिनिट तरी याला चांगलं फेटून घ्यायचं. या मिश्रणाला हलकासा पांढरट रंग येईपर्यंत याला फेटून घ्यायचं. असं केल्यामुळे काय होतं, हे सगळे जिन्नस चांगले मिक्स होतात आणि आपली shev छान खुसखुशीत अशी तयार होते. तर हे बघा, एक 5 मिनिट झालेले आहेत आणि या मिश्रणाला माझ्या आईने चांगलं फेटून घेतलेलं आहे आणि या मिश्रणाला हलकासा पांढरट रंग देखील आलेला आहे. आता या स्टेजला यामध्ये आपण बेसनपीठ घालून घ्यायचंय. तर अगदी थोडं थोडं बेसनपीठ या पाण्यामध्ये घालायचं आणि याला चांगलं मिक्स करत जायचं. तर एकाच वेळी हे बेसनपीठ या पाण्यामध्ये घालायचं नाही, नाहीतर काय होतं, या पिठामध्ये गुठळ्या होऊ शकतात आणि मग shev नीट पडली जाणार नाही. तर हे बघा, जसं मी व्हिडिओत दाखवत आहे ना की थोडं थोडं बेसनपीठ घालायचं या पाण्यामध्ये आणि त्याला चांगलं मळून घ्यायचं. तर हे बघा, संपूर्ण बेसनपीठ आता आमचं या पाण्यामध्ये घालून झालेलं आहे. तर जमेल तितकंच या पिठाला या पाण्यामध्येच मळून घ्यायचं. गरज पडल्यास तर एक्स्ट्रा पाणी घ्या, नाहीतर हा पाण्याचा अंदाज अगदी बरोबर आहे. तर हे शेवचं पीठ मळून घेताना तुम्ही जर खूप जास्त घट्ट मळून घेतलं की नाही तर तुमची shev अशी कुडकुडीत होते, खुसखुशीत होत नाही. आणि या पिठाला तुम्ही जर खूप जास्त पातळ मळून घेतलत ना तर तुमची shev तेलकट होते. त्यामुळे या शेवच्या पिठाला मळताना खूप जास्त घट्ट नाही किंवा खूप जास्त पातळ नाही, मध्यम मळून घ्यायचं. तर हे बघा, माझ्या आईचं हे पीठ आता तेवढ्याच पाण्यामध्ये मळून झालेलं आहे आणि वरून अगदी हलकासा पाण्याचा हात तिने घेतलेला आहे. वरून एक्स्ट्रा खूप जास्त पाणी तिने लावलेलं नाहीये. आणि तुम्हाला इथे दिसत असेल, माझ्या आईने या पिठाला खूप जास्त घट्ट मळलेलं नाहीये, मध्यमच ठेवलेलं आहे. आता हे शेवचं पीठ आपलं मळून तयार झालेलं आहे. आता याला मी एका भांड्यामध्ये काढून घेते आणि हे पीठ एका भांड्यामध्ये संपूर्णपणे काढून झाल्यानंतर वरून अगदी थोडासा तेलाचा हात किंवा पाण्याचा हात या पिठावरून फिरवायचा, म्हणजे हे पीठ वरून सुकणार नाही. आता या पिठाची तुम्ही लगेच shev बनवू शकता, पण एक 10 ते 15 मिनिट या पिठाला थोडंसं मुरू द्यायचं, भिजू द्यायचं, म्हणजे तुमची shev अजून छान होईल. आता या पिठावरती मी झाकण ठेवते आणि एक 10 ते 15 मिनिट याला असंच ठेवून देऊयात. तर हे बघा, एक 10 ते 15 मिनिट झालेले आहेत आणि आपलं हे शेवचं पीठ आता चांगलं भिजलेलं आहे. आता आपण shev बनवायला सुरुवात करूयात. तर shev पाडण्यासाठी इथे मी बघा सोऱ्या तयार करून घेतलाय आणि त्यामध्ये एकदम बारीक होल्सची मी चकती घातलेली आहे. जर तुम्हाला मोठी shev हवी असेल तर तुम्ही येथे मोठ्या होल्सची चकती यामध्ये घातली तरी देखील चालेल. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथे ही बारीक होल्सची चकती आहे की नाही, तिला दोन बाजू असतात, एक खरखरीत बाजू असते आणि एक गुळगुळीत बाजू असते. तर खरखरीत बाजू असते की नाही ती सोऱ्याच्या बाहेरच्या बाजूला घालायची आणि गुळगुळीत बाजू सोऱ्याच्या आतल्या बाजूला घालायची. तर असं केल्यामुळे काय होतं, तुमची shev अगदी छान एकसारखी पडली जाते.
आता या सोऱ्याला आतून तेलाने आधीच ग्रीस करून मी घेतलं होतं. आता यामध्ये आपण तयार केलेलं हे शेवचं पीठ घालून घेऊयात. तर हे शेवचं पीठ सोऱ्यामध्ये घालताना एकदम दाबून घालायचं, यामध्ये हवा अजिबात राहिली नाही पाहिजे, कारण तुम्ही जर हे पीठ सोऱ्यामध्ये जर दाबून नाही घातलं ना तर तुमची shev नीट पडली जाणार नाही. तर हे बघा, इथे आपलं हे पीठ आता या सोऱ्यामध्ये भरून झालेलं आहे. आता सोऱ्या बंद करून घेऊयात आणि आपण shev पाडायला घेऊयात. तर तेलामध्ये shev पाडण्याआधी काय करायचं, थोडीशी shev या प्लेटमध्ये अशी पाडून बघायची. असं केल्यामुळे काय होतं, तुमची shev नीट पडली जाते की नाही हे तुम्हाला समजतं आणि त्यामुळे तुमचं पीठ देखील वाया जात नाही आणि तेल देखील खराब होत नाही. तर इथे बघा, आपली ही shev आता चांगली पडतीये. आता आपण हिला तेलामध्ये पाडून घेऊयात. तर shev तळण्यासाठी इथे बघा, आम्ही आधीच तेल गरम करायला ठेवलं होतं. तर shev तळण्यासाठी आपल्याला खूप जास्त कडकडीत तेल गरम नकोय, मध्यम गरम असावं. आणि तेल आपलं व्यवस्थित तापलं गेलंय की नाही हे कसं ओळखायचं, तर पिठामधील अगदी थोडासा गोळा या तेलामध्ये टाकून बघायचा आणि जर त्याला हलकेसे बुडबुडे आले आणि तो पटकन करपला नाही तर समजून जायचं तेल आपलं परफेक्ट असं गरम झालेलं आहे. तर इथे आपलं आता तेल गरम झालेलं आहे. आता आपण शेवचा घाणा तळून घेऊयात. तर shev तेलामध्ये पाडत असताना सुरुवातीला ती कढईच्या कडांनी सुरुवात करायची आणि मग मध्ये न्यायची आणि शेवच्या ज्या लेयर्स असतात की नाही त्यांना पातळ पाडून घ्यायचं, खूप जास्त जाड पाडायचं नाही. तुम्ही जर हा शेवचा घाणा खूप जास्त जाड पाडून घेतलात ना तर तो वरून कुरकुरीत तर होतो पण आतून कच्चा राहतो आणि त्यामुळे shev लगेच मऊ पडते. आणि shev पाडून झाल्यानंतर सोऱ्या असतो की नाही तो उलट्या दिशेने फिरवायचा, म्हणजे एक्स्ट्रा पीठ तेलामध्ये पडत नाही. आणि shev तळत असताना गॅस अजिबात वाढवायचा नाही, मध्यम गॅसवरती ही shev तळून घ्यायची, म्हणजे ती आतपर्यंत छान खुसखुशीत अशी तळली जाते. आणि shev जेव्हा झाराला थोडीशी कडक जाणवू लागते की नाही तेव्हा तिला उलटून घ्यायचं. आधी उलटायची घाई करायची नाही, नाहीतर शेवचा आकार बिघडू शकतो. आणि shev पूर्णपणे तळून झाल्यानंतर तिचा जो तळण्याचा आवाज असतो की नाही ते संपूर्णपणे बंद होतो आणि शेववरती जे तेलाचे असे बुडबुडे आलेले असतात की नाही ते देखील निघून जातात. तेव्हा समजून जायचं आपली shev पूर्णपणे तळून झालेली आहे. आणि इथे बघा, आपला हा शेवचा घाणा आता तळून तयार झालेला आहे. आता याच पद्धतीने मी बाकीची shev करून घेते. आणि इथे बघा, शेवचा आता दुसरा घाणा देखील तळून तयार झालेला आहे. आता याला देखील मी काढून घेते. आणि इकडे बघा, माझी आई सोऱ्यामध्ये मला पीठ भरून देतीये आणि मी shev तळून घेतीये. आणि मघाशी सांगितल्याप्रमाणे shev तळताना मी गॅस मध्यमच ठेवला आहे, अजिबात वाढवलेला नाहीये. shev तेलामध्ये पाडून झाल्यानंतर इथे मी सोऱ्या बघा असा उलटा फिरवतीये, म्हणजे एक्स्ट्राचं पीठ तेलामध्ये पडत नाही. आणि इथे तुम्ही बघू शकता हा शेवचा घाणा तेलामध्ये मी थोडा पातळच तळून घेतेय, म्हणजे त्याच्या लेयर्स आहेत की नाही त्या थोड्या पातळच सोडतीये, त्यामुळे ही shev बघा अगदी खुसखुशीत छान तळून होतीये. आता याच पद्धतीने आम्ही सगळी shev तळून घेतो. आणि इथे बघा आपली ही संपूर्ण लसूण शेव तळून तयार झालेली आहे.
आणि या शेवचा रंग बघा काय सुंदर आलाय आणि एकूण एक शेवचा घाणा अगदी खुसखुशीत असा तळला गेलाय. तर इथे माझ्या आईने लसूण शेव करण्यासाठी जे तुम्हाला प्रमाण सांगितलेलं आहे आणि पीठ मळण्याची जी काही पद्धत सांगितलेली आहे ती नक्की नक्की करून बघा आणि ज्या काही छोट्या मोठ्या टिप्स सांगितलेल्या आहेत त्या नक्की फॉलो करा, म्हणजे तुमची शेव देखील अशीच तयार होईल. आता या शेवचा मी तुम्हाला चुरा करून दाखवते. आणि पाहिलं ना, एकदम खुसखुशीत अशी ही लसूण शेव तयार झाली आहे आणि माझ्या हाताला बघा अजिबात कुठेही तेल लागत नाहीये, म्हणजे ही शेव अजिबात तेलकट सुद्धा झालेली नाहीये. तर तयार झाली आपली एकदम मस्त बनवायला सोपी खुसखुशीत अशी लसूण शेव. तर कसा वाटला आजचा हा व्हिडिओ हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास तुमच्या नातेवाईकांना, मित्रपरिवाराला जरूर जरूर शेअर करा. पुन्हा भेटूया अशा छान नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.